मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर पासपोर्ट कशाप्रकारे काढू शकता. सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझरवर यायचे आहे आणि पासपोर्ट सेवा असे सर्च करायचे आहे. ही सर्व प्रोसेस तुम्ही मोबाईलवरसुद्धा करू शकता. सर्व सेम प्रोसेस आहे. तुम्हाला पासपोर्ट सेवा या बटनावर क्लिक करायचे आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन इथं रेड कलरमध्ये दिसत आहे, त्यावर तुम्हाला टॅप करायचे आहे. न्यू युजर रजिस्ट्रेशन, सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या प्रकारचे विंडो दिसेल. त्यानंतर तुम्हाला तुमचे पासपोर्ट ऑफिस सिलेक्ट करायचे आहे. तर माझे जिल्हा पुणे या पासपोर्ट ऑफिसच्या अंडर येते, तर मी पुणे असे सिलेक्ट केले आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचे ते नाव आणि तुमचे मिडल नेम टाकायचे आहे, म्हणजेच वडिलांचे नाव किंवा पतीचे नाव, जर लग्न झाले असेल आणि महिला असेल तर पतीचे नाव. त्यानंतर खाली सरनेम टाकून येथे तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. पर्सनल प्रायव्हसीसाठी मी येथे डेट ऑफ बर्थ हाईड केलेली आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा येथे ईमेल I D टाकायचा आहे. जो ईमेल I D तुमचा सध्या ॲक्टिव्ह ईमेल I D आहे तो ईमेल I D टाकायचा आहे, कारण या ईमेल I डीवर एक महत्त्वाची लिंक येणार आहे. त्या लिंकवरून आपल्याला आपले अकाउंट ॲक्टिव्ह करावे लागते. तर मी येथे माझा जो ॲक्टिव्ह ईमेल I D आहे तो मेल I D टाकलेला आहे. त्यानंतर विचारले आहे, do you want to log in I D to be same email I D, तर तुम्हाला नो करायचे आहे आणि तुम्हाला तुमचे इथे युजर नेम तयार करून घ्यायचे आहे. तर इथे लॉग इन I डीच्या समोर तुम्हाला तुमचे नाव, सरनेम आणि तुमचे साल या प्रकारे तुम्ही, हा माझा एक फॉर्मॅट आहे तो मी प्रत्येकाला वापरतो. तर मी युजर नेम असे तयार करून घेतलेले आहे, पल्लवी पाटील एकोणीसशे एकोणनव्वद. त्यानंतर तुम्हाला चेक अवेलेबिलिटीवर क्लिक करायचे आहे. Log in I D is available. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डचं एक्झाम्पल मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहे. तुम्ही या प्रकारे सुद्धा पासवर्ड टाकू शकता, पल्लवी ॲट the rate एक दोन तीन चार. हा मी फक्त तुम्हाला फॉर्मॅट समजावून सांगितला आहे, तुम्ही तुमच्यानुसार टाकू शकता. त्यानंतर कन्फर्म पासवर्डसुद्धा तुम्हाला आहे तो कपल टाकायचा आहे, म्हणजेच मी पल्लवी ॲट the rate एक दोन तीन चार असे टाकणार आहे. त्यानंतर खाली विचारलेलं आहे हिंट्स क्वेश्चन. हिंट क्वेश्चनमध्ये तुम्हाला बर्थ सिटी सिलेक्ट करायचे आहे, कारण ते तुमच्या लक्षात राहू शकते. तर मी ते बर्थ सिटी सिलेक्ट केलेले आहे आणि हा या व्यक्तीचा जन्म कुठे झालेला आहे ते मी आता इथे टाकणार आहे. तर मी इथे बर्थ सिटीवर क्लिक करून हिंट आन्सरमध्ये तुम्हाला तुमची बर्थ सिटी टाकायची आहे. जर का तुमचा पासवर्ड चुकला किंवा लॉग इन लॉग इन करताना तुम्हाला प्रॉब्लेम आला तर या हिंट क्वेश्चनचा तुम्हाला उपयोग होतो. त्यासाठी तुम्हाला हे खूप गरजेचे आहे. हिंट क्वेश्चन तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे किंवा कुठेतरी तुम्ही हे नोट करून ठेवू शकता. तर मी आता हिंट क्वेश्चनचे आन्सर इथे टाकत आहे.
बर्थ सिटी येथे मी टाकून घेतलेली आहे. माझी जी काय व्यक्तीची ज्या व्यक्तीचा फॉर्म भरत आहे त्या व्यक्तीचे बर्थ सिटी मी इथे टाकलेली आहे. त्यानंतर खाली जो कॅप्चा दिसला आहे तो कॅप्चा टाकून रजिस्टर या बटनावर क्लिक करायचे आहे. तुम्हाला सर्व माहिती पुन्हा एकदा चेक करायची आहे. नाव, सरनेम, मेडन नेम, जन्मतारीख, मेल I D आणि रजिस्टर बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मेल I डीवर एक महत्त्वाची लिंक येणार आहे. जीमेलमध्ये तुमच्या जीमेल बॉक्समध्ये एक महत्त्वाची लिंक येईल. त्या लिंकला क्लिक करून आपल्याला ॲक्टिव्ह करून अकाउंट ॲक्टिव्ह करून घ्यायचे आहे. तर आपल्याला आता मी मोबाईलमध्ये माझा जीमेल ओपन केला आहे, त्यामध्ये मला एक लिंक आलेली आहे. तर ही लिंक खा तुम्हाला दिसत आहे, त्या लिंकवर तुम्हालाही तुम्हालाही अशा प्रकारची एक लिंक येईल. त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे एक पेज ओपन होईल मोबाईलमध्ये. तिथे लिहिले आहे इंटर युजर I D, म्हणजेच आपण जी युजर I D येथे तयार केलेली आहे ती युजर I D येथे आपल्याला टाकायची आहे. तर मी पल्लवी पाटील एकोणीसशे एकोणनव्वद अशा प्रकारची युजर I D तयार केलेली होती, ती युजर I D मी येथे टाकलेली आहे आणि सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर मी येथे सबमिट या बटनावर क्लिक केलेलं आहे आणि माझे अकाउंट सक्सेसफुली ॲक्टिवेट झालेले आहे. त्यानंतर क्लिक here या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि लॉग इन करून घ्यायचे आहे.
मालूम लेकर आएगा तुम्हें.
तर मी क्लिक here या बटनावर क्लिक केलेले आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे पेज येईल. लॉग इन I D येथे तुम्हाला टाकायची आहे आणि कंटिन्यू करायचे आहे. तर मी येथे माझा जो लॉग इन I D होता म्हणजे पल्लवी पाटील एकोणीसशे एकोणनव्वद जो मी तयार केलेला होता तो मी येथे टाकून घेत आहे आणि कंटिन्यू या बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड विचारेल, तर आपण जो पासवर्ड तयार केला तो पासवर्ड इथे तुम्हाला टाकायचा आहे. <clears throat> त्यानंतर कॅप्चा जो दिलेला आहे तो कॅप्चा तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारची विंडो तयार होईल. तर तुम्हाला दोन नंबरला जो ऑप्शन आहे apply for fresh and new passport वर click करायचे आहे. त्यानंतर क्लिक हेअरवर क्लिक करायचे आहे. सिलेक्ट स्टेट सिलेक्ट करायचे आहे. तुम्हाला तुमचे जे स्टेट आहे ते स्टेट तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. तर माझे स्टेट महाराष्ट्र आहे तर मी महाराष्ट्र असे सिलेक्ट करत आहे आणि तुम्हाला तुमचा जिल्हा जो आहे तो जिल्हा सिलेक्ट करायचे आहे आर पी ओ सिलेक्शनमध्ये. त्यानंतर तुम्हाला फ्रेश पासपोर्ट, नॉर्मल आणि छत्तीस पेजेस या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. म्हणजेच तुम्ही नॉर्मलमध्ये पासपोर्ट काढू शकता. नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारची विंडो येईल. ॲप्लिकंट डिटेल्स विचारले आहेत, तर तुम्हाला इथे ॲप्लिकंटचे डिटेल्स टाकायचे आहेत. सर्वप्रथम नाव, मधील नाव आणि आडनाव. त्यानंतर तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचे आहे. इथे लिहिले आहे अदर नेमने तुम्हाला ओळख ओळखतात का नाही करायचे आहे. तिथे खाली विचारले आहे तुमचे नाव तुम्ही चेंज केलं आहात, तर जर का लग्नानंतरची व्यक्ती असेल तर येस करायचे आहे आणि येथे लग्नाच्या आधीचे नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. म्हणजे त्यांचे नाव, त्यांच्या वडिलांचे नाव आणि सरनेम या फॉर्मॅटनुसार तुम्हाला हे टाकून घ्यायचे आहे. आणि जर का लग्न झाले नसेल तर डायरेक्टली तुम्ही नो करू शकता किंवा पुरुष असेल तर सुद्धा तुम्ही डायरेक्टली नो करू शकता. त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ विचारलेले आहे, तर इथे तुम्हाला आहे ती डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे.
प्लेस ऑफ बर्थ तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे प्लेस ऑफ बर्थ टाकून घेत आहे. प्लेस ऑफ बर्थ टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा स्टेट सिलेक्ट सिलेक्ट करायचे आहे. पर्सनल प्रायव्हसीसाठी मी येथे date of birth place hide केलेले आहे. त्यानंतर सिलेक्ट स्टेटमध्ये तुम्हाला तुमचे स्टेट सिलेक्ट करायचे आहे. पुढच्या टॅबमध्ये स्टेटचं ऑप्शन आहे. तर मी येथे जन्मठिकाण पूर्णपणे टाकून घेतलेले आहे. त्यानंतरनं स्टेट सिलेक्ट करणार आहे. तर मी येथे प्लेस ऑफ बर्थचा जो स्टेट आहे तो येथे सिलेक्ट करणार आहे. कर्नाटकमध्ये कर्नाटक जिल्ह्यात कर्नाटक राज्यामधील जिल्ह्यात बर्थ झाला आहे, त्यामुळे मी येथे कर्नाटक राज्य सिलेक्ट केले आहे. आणि डिस्ट्रिक्ट तुम्हाला कोणता जिल्हा आहे तो सिलेक्ट करून तुम्हाला मॅ मॅरिड आहे की अनमॅरिड आहे, सिंगल आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर ना सिटिजनशिप इंडिया बाय बर्थ, त्यानंतर एम्प्लॉयमेंट अदर्स आणि गव्हर्नमेंट सर्वंट असाल तर येस, नसेल तर नो. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन विचारले आहे, दहावी पास किंवा नो. त्याच्या खाली ई सी आरचा ऑप्शन आहे. जर दहावी पास असाल तर ई सी आरवर येस करायचे आहे, दहावीपेक्षा कमी असाल तर नो करायचे आहे. त्यानंतर तुमचा इथे आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. I ॲग्रीवर क्लिक करायचे आहे, येस करायचे आहे, सेव्ह माय डिटेल्सवर क्लिक करायचे आहे. पुन्हा I ॲग्रीवर येस करायचे आहे आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फॅमिली डिटेल्स विचारलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम फादर्स नेम म्हणजे वडिलांचे नाव, त्यांचे आजोबाचे नाव आणि सरनेम टाकायचे आहे. त्यानंतर आईचे नाव, त्यानंतर आईचे नावानंतर वडिलांचे नाव आणि त्यानंतर सरनेम टाकायचे आहे. त्यानंतर स्पाऊस नेम म्हणजे पतीचे किंवा पत्नीचे नाव. तर येथे महिलेचं आहे म्हणल्यावर मी येथे पतीचे नाव टाकणार आहे. मॅरिड आहे म्हणल्यावर पतीचे नाव टाकणार आहे. जर मॅरिड नसेल तर काहीही टाकले नाही तरी चालेल. सेव्ह माय डिटेल्स नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. अत्यंत सोपी पद्धत आहे. या पद्धतीने तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने पासपोर्ट घरच्या घरी काढू शकता. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस डिटेल्स विचारलेले आहेत, तर मी ते पूर्णपणे ॲड्रेस टाकून घेणार आहे. यामध्ये आउट ऑफ इंडिया आहे ऑप्शन विचारलेला आहे, तर तुम्हाला नो करायचे आहे. पर्सनल प्रायव्हसीसाठी मी येथे ॲड्रेस हाईड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला विलेज, टाउन, सिटीमध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे किंवा शहराचे इथे नाव टाकायचे आहे. जर का ॲड्रेस मोठा असेल आणि तो पहिल्या कॉलममध्ये मावत नसेल तर दुसऱ्या कॉलममध्ये तुम्ही तो पूर्णपणे टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमचे सिलेक्ट स्टेट सिलेक्ट करा, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, पोलीस स्टेशन तुम्हाला तुमच्या जवळपासचे सिलेक्ट करून पिनकोड टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. प्रायव्हसीसाठी मी मोबाईल नंबर हाईड केला आहे. त्यानंतर इथे ईमेल I D टाकून परमनंट ॲड्रेसवर येस करायचे आहे आणि सेम ॲज प्रेझेंट ॲड्रेसवर सुद्धा येस करून सेव्ह माय डिटेल्स करायचे आहे. ओके बटनावर क्लिक करून परत ओके बटनावर क्लिक करायचे आहे, नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. तर मी इथे नेक्स्ट बटनावर क्लिक करून ओके बटनावर क्लिक केले आहे. ओके ओके तर एस एम एसद्वारे ते तुम्हाला एस एम एस सेंड करणार आहे, ती परमिशन तुम्हाला तिथे तिने मागितलेली होती. त्यानंतर इमर्जन्सी कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही तुमच्या मिस्टराचे किंवा मित्राचे किंवा मैत्रिणीचे कोणाचेही डिटेल्स टाकू शकता आणि त्यांचा तुम्हाला त्यांचे तुम्हाला इथे पूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, टेलिफोन नंबर टाकला नाही तरी चालेल, ईमेल I D टाकला नाही तरी चालेल. मात्र हे दोन जे ऑप्शन आहेत, नेम अँड ॲड्रेस आणि मोबाईल नंबर, हे तुम्हाला इथे कंपल्सरी टाकायचं आहे. तर मी इथे नाव टाकलेले आहे, ॲड्रेस टाकेल टाकला तरी चालेल, नाही टाकला तरी चालेल, पण शक्यतो टाकून घ्या. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून सेव्ह माय डिटेल्स आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. सेव्ह माय डिटेल्स आणि नेक्स्ट या बटनावर Your application form has save successfully. त्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन दिसतील. पहिला जो ऑप्शन आहे त्यावर नो करायचा आहे, दुसरा जो ऑप्शन आहे त्याला डिटेल्स not available, तिसरा जो ऑप्शन आहे त्याला नो करायचे आहे. सेव्ह माय डिटेल्स आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर या या प्रकारची विंडो दिसेल. तर या विंडोवरसुद्धा तुम्हाला सर्व ऑप्शनला नो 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 अशा प्रकारे सिलेक्ट करायचे आहे. तुम्ही वाचून घेऊ शकता. जर का मी ही सगळी वाचून दाखवली तर व्हिडिओ खूप मोठे होईल, त्यामुळे तुम्हाला इथे मी सांगत आहे सर्व ऑप्शनवर तुम्हाला नो नो क्लिक करायचे आहे, सेव्ह माय डिटेल्स आणि नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. सेव्ह माय डिटेल्स केलेले आहे. ॲप्लिकेशन सबमिट सक्सेसफुली, नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं. तर तुम्हाला इथे पासपोर्टचा तुमचा तुमच्या पासपोर्टवर जी काही माहिती येणार आहे ती सगळी माहिती इथे तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्हाला तुमचे नाव, gender, date of birth, address, वडिलांचे नाव, आईचे नाव सर्व माहिती चेक करून नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारची विंडो येईल, प्रूफ ऑफ बर्थ आणि प्रूफ ऑफ ॲड्रेस. तर प्रूफ ऑफ बर्थमध्ये तुम्हाला तुमचे इथे पॅन कार्ड सिलेक्ट करायचे आहे. पॅन कार्ड हां पॅन कार्ड तुम्हाला इथे सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये आधार कार्ड सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर खाली प्लेसमध्ये तुम्ही फॉर्म कुठून भरत आहात, कोणत्या आर पी ओसाठी फॉर्म भरत आहात ते तुम्हाला इथे टाकायचे आहे आणि सेव्ह माय डिटेल्स या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे आणि सबमिट फॉर्म या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. सबमिट फॉर्म या ऑप्शनवर आता मी क्लिक केलेले आहे आणि माझ्यासमोर या प्रकारची विंडो येईल. तर येथे विचारले पे अँड शेड्यूल अपॉइंटमेंट, म्हणजेच तुम्हाला येथे पेमेंट भरून तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यायची आहे. त्या पहिल्या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. स्टेट बँकवर इथे तुम्हाला जो एकच ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं, नेक्स्ट ऑप ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. परत तुम्हाला नेक्स्ट करायचे आहे. नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुम्ही कुठे अपॉइंटमेंट घेणार आहात ते लोकेशन सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर ते ते खाली तुमचा त्या लोकेशनचा पूर्ण ॲड्रेस येईल. त्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा सिलेक्ट करून नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. कॅप्चा टाकून तुम्हाला इथे नेक्स्ट ऑप्शन बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अर्लिएस्ट अपॉइंटमेंट इथे मला दाखवत आहे. त्यानंतर तुम्ही कॅलेंडरवर क्लिक करून तुम्ही अपॉइंटमेंटची अवेलेबिलिटी चेक करू शकता. ग्रीनमध्ये जेवढे आहेत तेवढे दिवस अपॉइंटमेंट आहे.
तर मी येथे एक डेट सिलेक्ट करणार आहे. तर मी इथे सतरा सतरा तारीख सिलेक्ट करणार आहे. पे अँड बुक या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. नंतर ओके I understand. त्यानंतर इथे यू पी आयचा ऑप्शन आहे, त्या यू पी आयवर क्लिक करून क्यू आर कोड सिलेक्ट करायचे आणि कन्फर्म बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर क्यू आर कोड तुम्हाला येईल, तो क्यू आर कोड तुम्हाला स्कॅन करून गुगल पे, फोनपे, तुम पेटीएम काय असेल ते त्यामुळे तुम्ही पेमेंट सक्सेस करायचे आहे. पंधराशे रुपयाची तुम्हाला इथे पेमेंट मारावे लागणार आहे. Your transaction status is success असा ऑप्शन येईल. पेमेंट केल्यानंतर त्या त्यानंतर तुम्हाला रिफ्रेश करायची, अजिबात रिफ्रेश करायचे नाही, तुम्हाला आहे तसे पेज ठेवायचे आहे. त्यानंतर हे पेज आपोआप लोड होऊन त्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारची विंडो येईल. त्यानंतर इथे तुमचे अपॉइंटमेंट झालेले आहे. प्रिंट ॲप्लिकेशन रिसिप्ट तुम्हाला क्लिक करायची आहे. प्रिंट ॲप्लिकेशन रिसिप्ट क्लिक केल्यानंतर तुम्हाला गेट अपॉइंटमेंट एस एम एसवर क्लिक करायचे आहे. म्हणजेच तुम्हाला दोन तीन दिवस आधी तुमची अपॉइंटमेंट असल्याचा तुम्हाला मेसेज येईल. त्यानंतर प्रिंट ॲप्लिकेशन रिसिप्ट तुम्हाला क्लिक करायचे आहे, ओके करायचे आहे आणि तुम्हाला येथे सर्व माहिती तुमची दिसेल. नाव वगैरे वगैरे आपण जेवढी काही माहिती टाकली सर्व माहिती तुम्हाला इथे दिसेल. त्या तुम्हाला त्यानंतर तुम्हाला इथे त्याची पी डी एफ ही सेव्ह करून घ्यायची आहे. पाहिजे तर तुम्ही याची प्रिंटसुद्धा मारून घेऊ शकता. तुम्हाला पासपोर्ट अपॉइंटमेंटला जाताना ही प्रिंट तुम्हाला ही घेऊन जायची आहे. तर मी इथे पी डी एफ ही पहिला सर्वप्रथम सेव्ह करून घेणार आहे. ह्या पी डी एफवर तुमचे पासपोर्टचे अपॉइंटमेंटचे लोकेशन असणार आहे, तसेच याची टायमिंगसुद्धा असणार आहे. तुमची रिपोर्टिंग टायमिंग तुम्हाला किती वाजता येथे पोचायचे आहे आणि तुमचे डॉक्युमेंट चेक कधी होणार आहे ती सर्व माहिती तुम्हाला इथे दिसेल. आणि अपॉइंटमेंटला जाऊन आल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून आल्यानंतर पंधरा दिवसांनी पासपोर्ट तुमच्या घरी तुमच्या पोस्टाने तुमच्या हातात येईल. पोलीस व्हेरिफिकेशनला सुद्धा इकडे तिकडे जायची गरज नाही. जर का तुम्हाला हे ॲप्लिकेशन भरताना किंवा काय करताना कोणताही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट करू शकता. मी तुम्हाला प्रत्येक जणांना रिप्लाय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. जर का मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.